कडे पालखी मधील भाविकाच्या खिशातून पैसे चोरणाऱ्या टोळीला शहर पोलिसांनी केले विरुद्ध गुन्हा दाखल गुरुवारी श्री संत गजानन महाराज शेगाव येथून मंदिर परिसरातून निघालेल्या श्रींच्या पालखीत नागझरी रोडवर भिकाजी रोहनकर यांच्या मळ्याजवळ सहभागी भाविकांच्या खिशातून पैसे काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना शेगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आशिष गांद्रेसाहेब यांच्या फिर्यादीवरून सलीम खान अकबर खान वय सत्तावीस वर्ष राहणार आकोट फाईल पूरपीडित कलनी अकोला फैजल खान रहीम खान वय सव्वीस वर्ष राहणार आकोट फाईल पूरपीडित कलनी अकोला व मंगेश ईश्वरसिंग ठाकूर वय तेहतीस वर्ष नगर डापकी रोड अकोला या विरुद्ध अपराध नंबर तीनशे सदोतीस अब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी पाचशे अकरा चारशे एक बादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे याबाबत अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस एडकॉन्स्टेबल गणेश वाकेकर बक्कल नंबर बाराशे चौवेचाळीस करीत आहेत